भोकरदन येथे महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिर संपन्न. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहरातील सम्राट अशोक नवयुवक मित्रमंडळाच्या वतीने आज दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात तब्बल एकशे पस्तीस रक्तदात्यांनी रक्तदान केल्याचे यावेळी मित्रमंडळाच्या वतीने सांगण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या बाजूला रमाईनगर नवे भोकरदन येथे भव्य रक्तदान शिबिर यावेळी संपन्न झाले. यावेळी औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयाचे नंदबोधी पगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य, डॉक्टर दीपक सोनी, माजी नगरसेवक दीपक बोर्डे, माजी नगरसेवक चंद्रकांत पगारे, माजी नगराध्यक्ष मुकेश चिने, माजी नगराध्यक्षा आशाताई माळी, तर माजी नगरसेवक नजीर मामू, विकास जाधव, राजेंद्र दारुंटे, विष्णू पाटील गाडे, सुरेश तळेकर, सचिन पारखे, शमीम मिर्झा व तसेच कदीर बापू, रफिक सेठ, गणेश ढोके, आप्पासाहेब जाधव, ईश्वर इंगळे, विठ्ठल पवार, कामा पगारे, बाबुराव पगारे, विशाल शिरूर, नितीन मस्के, नितीन जोगदंडे, युवराज पगारे, शेख अफसर, अनिकेत जगताप, रवी पगारे, भूषण जाधव, प्रदीप जोगदंडे, मंगेश पगारे, विशाल मिसाळ यांच्यासह सम्राट अशोक नवयुवक मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्यासह सर्व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने अशोक सम्राट युवक मंडळाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरोखर आता काळाची गरज झालेली आहे रक्त देण्याची आणि सर्व युवकांनी मला एक अ, आग्रहाचं विनंती केली की महिलांनी पण रक्तदान करायला पाहिजे आणि खरोखर करायला पाहिजे. महिला कुठेही कमी राहिल्या नाही, म्हणून मी सर्व महिलांना, तरुण युवतींना विनंती करेल की रक्तदानामध्ये महिलांनी पण भाग घेतला पाहिजे. आणि या प्रसंगी अ, जयंतीच्या निमित्ताने सर्व माझ्या बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सम्राट अशोक नवयुवक मंडळातर्फे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी हाती घेण्यात आलेला आहे. खरोखरच.
अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असं या ठिकाणी म्हणलं जातं आणि आज या कार्यक्रमाची अत्यंत या ठिकाणी आवश्यकता आहे. खरोखरच या मंडळानं हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला. राष्ट्रपुरुषाच्या जयंती च्या माध्यमातून असेच सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेतले गेले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला या माध्यमातून फार मोठं ज्ञान या ठिकाणी उपलब्ध होईल व असेच सांस्कृतिक कार्यक्रम असो, रक्तदान शिबिर असो, व्याख्यानं असो, असे चांगले कार्यक्रम या मंडळामार्फत या ठिकाणी आयोजित केले, त्याबद्दल मी त्यांचे सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी धन्यवाद देतो व त्यांना डॉक्टर बाबासाहेब जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सर्वांना जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जय एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सम्राट अशोक मित्र मंडळाच्या वतीनं भोकरदन येथे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेले आहे. तरी शहरातील सर्व तरुण तरुणांना मी विनंती करतो की त्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये आपण भाग घ्यावा आणि रक्तदान करावा, त्यांना अशी विनंती करतो. दानात दान श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान. सर्वांना जय भीम.
जय शिवराय. फुले शाहू आंबेडकरांना वि- विनम्र अभिवादन करत महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन नवयुवक सम्राट अशोक मित्रमंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. तर या रक्तदानामध्ये या रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून रक्तदान सर्वश्रेष्ठ दान करावं अशीच मी विनंती करतो. जय शिवराय.
बाबासाहेब आंबेडकर जयंती व क्रांतीज्योती महात्मा फुले जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी नवीन भोकर येथील सम्राट अशोक मित्रमंडळ यांच्या वतीने रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. एक चांगला सामाजिक उपक्रम आहे. मी यात नेहमीप्रमाणे सहभागी होतो. यावर्षी आम्ही सहभागी होऊन रक्तदान केलेलं आहे आणि पुढं बी या स- संघटनेमार्फत आणि सार्वजनिक उत्सव समितीमार्फत चांगले उपक्रम राबवून, समाज उपयोगी उपक्रम राबवून जयंती साजरी करण्यात येईल.